मंडणगड येथं मुसळधार पावसामुळं जनजीवन झालं विस्कळीत. सविस्तर वृत्त. आज सकाळी सहा वाजल्यापासून मंडणगड तालुक्यात मुसळधार पावसानं सुरुवात केली. यामुळे मंडणगड तालुक्यातील भिंगळोली येथील बस डेपो आणि शासकीय रेस्ट हाऊस दरम्यान रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पुराचं पाणी शिरल्यानं वाहतूक कोलमडली आहे. जनजीवन यामुळे पूर्णतः विस्कळीत झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. त्याचप्रमाणे दापोली फाटा समर्थनगर येथील अनिल घरटकर आणि राजू नगरकर यांच्या घरासमोर देखील मोठ्या प्रमाणात रस्त्यावर पाणी आलं आहे आणि घरालाही पाणी लागल्यानं भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. मंडणगड तालुक्यात आज सकाळपासूनच मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. मंडणगड येथील भिंगळोली येथील बस डेपो आणि शासकीय रेस्ट हाऊस दरम्यान मुसळधार पावसानं पुराचं पाणी साचल्यामुळे येथील वाहतुकीला अडथळा निर्माण होत आहे. एकंदरीतच अनेक दिवस विश्रांती घेतल्यानंतर पावसाने पुन्हा हजेरी लावली आहे. काल रात्रीपासून पावसाला सुरुवात झाली आणि सकाळी सहापासून हा पावसाचा जोर हा वाढलेला आपल्याला दिसून येतो आणि त्यामुळे मंडणगड शहरातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. विशेष प्रतिनिधीसह Nivedita fast news, Dapoli.